खोके 50 खोके 50 खोके 50 खोके ओम बस ओम बस 50 खोके। मोदी डरता है, पुलिस आगे करता है। जब जब मोदी डरता है, पुलिस आगे करता है।
Pratap सरनाईकच्या मतदारसंघामध्ये त्यांना किंमत दिली जात नाही, कारण ते तुम्ही स्वतः त्यावेळी जे आंदोलन झालं तेव्हा त्यांना हाकलवून लावलं, तुम्ही होते तिकडे प्रत्यक्ष. त्यामुळे ते इकडे आता कुठेतरी हातपाय मारतात, पण इकडची जनता काय त्यांचं ऐकणारी नाही. राहिला प्रश्न त्यांचं खातं काय, ते करतायत काय, ते त्यांनाच कळत नाही.
पश्चिम पट्ट्यामध्ये संपूर्ण पट्टा ST आहे, रस्ते खराब आहेत, त्यांचे डेपो त्या वसई तालुक्यात 3 डेपो आहेत, 3 डेपोची दुरावस्था आहे.
पावसाळ्यात इथे बिल्डिंग कोसळली आणि मंत्री आले आणि कुठेतरी ते श्रेय घेण्याचाच प्रकार होता असं आम्हाला तरी वाटत राहील.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या आयुक्तालयामध्ये. आज शिवसेनेचे मंत्री या ठिकाणी येणार आहेत आणि दुसरीकडे आपण जर पाहिलं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा या ठिकाणी आंदोलन आपल्याला पाहायला मिळतं. गेल्या काही दिवसांपूर्वी आपण जर पाहिलं तर शिवसेनेचे जे काही मंत्री आहेत ते कलंकित झालेले आहेत, त्यांना कुणीतरी टार्गेट करतंय की काय. आणि दुसरीकडे जर पाहिलं तर ठाकरे बण आपल्याला पाहायला मिळतो. आपल्यासोबत यावेळेला Vasai Virar शहर महानगरपालिकेचे पूर्वीचे विरोधी पक्ष नेते आहेत विनायक निकमजी. निकम साहेब, काय मागण्या आहेत, कशासाठी तुम्ही या ठिकाणी आता एकत्रित झालात, नेमकं तुमच्या मनात काय आहे?
या ठिकाणी प्रथमतः या येणाऱ्या मंत्र्याचा मी निषेध करतो, कारण भाजपा गद्दार शिंदे या दोन पक्षामध्ये लागलेली चढाओढ आहे. हे लोकांच्या भल्यासाठी ते या ठिकाणी येत नाही. गणेश नाईक येऊन गेले आता म्हणून प्रताप सरनाईक इथे यायला होतात. वसई तालुक्यामध्ये STची काय अवस्था आहे हे सगळ्यांना माहिती आहे. हे सगळं असताना सुद्धा हे लोक येतात आणि अशा बेकाम मंत्र्यांचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही शिवसेनेने जमलेलो आहोत. कारण हे कारण नसताना येतात, काम तर करतात, लोकांसाठी सुधारणा पाहिजेत. STची सोय पूर्व पश्चिम भागामध्ये STची सोय नाही, पश्चिम पट्ट्यामध्ये संपूर्ण पट्टा ST नाही, रस्ते खराब आहेत, त्यांचे डेपो त्या वसई तालुक्यात 3 डेपो आहेत, 3 डेपोची दुरावस्था आहे, त्याच्यात बस नाहीत, बाहेरचे लोक बाहेरचे म्हणजे म्हणजे चोर लुटारू सगळे त्या याच्यामध्ये वस्ती करून राहत आहेत. आणि अशा सगळ्या प्रश्नावरती शिवसेना Uddhav Thackeray यांनी त्या शिवसेनेने आवाज उठवलेला आहे आणि म्हणून हा या ठिकाणी त्यांना निषेध करून त्यांचा काळे झेंडे दाखवण्याचा कार्यक्रम केलेला आहे.
ताई, तुम्ही माजी नगरसेविका राहिलात या विभागामध्ये, थोड्याच वेळामध्ये मंत्री या ठिकाणी येणार आहेत. एकेकाळी हेच मंत्री शिवसेनेमध्ये होते आणि आता शिवसेनेमध्ये दोन तुकडे पडलेले आहेत. कशा प्रकारे पाहताय आणि नेमकं आता तुमच्या मनामध्ये काय चाललंय, मंत्री आल्याच्या नंतर काय करणार आहेत शिवसैनिक?
इथे जे मंत्री येत आहेत, आपण पाहिलं की पावसाळ्यात इथे बिल्डिंग कोसळली आणि मंत्री आले आणि कुठेतरी ते श्रेय घेण्याचाच प्रकार होता असं आम्हाला तरी वाटत राहिलं. त्यामुळे आज जे काही परिवहन मंत्री येतात किंवा राज्यातले आपले जे काही मंत्री येतात, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, आता भले मी लोकप्रतिनिधी नाही राहिलेले, पण मी जनतेतली एक साधारण व्यक्ती आहे असं मी समजते. आज जर आपण बघूया, महाराष्ट्र राज्यात अनेक समस्या आहे. आज जो गरीब आहे तो अधिकाधिक गरीब होत चाललेला आहे. आताचं जे निष्क्रिय सरकार आहे जे राज्यावर बसलेलं आहे, हे आपला स्वतःचा विकास कसा होईल, शेतकऱ्यांच्या जमिनी घ्यायच्या, त्यांच्या तोंडाला पानं पुसायची आणि आपला विकास कसा होईल याकडेच त्यांचं लक्ष आहे. आणि हे सगळं लक्ष वेधून घेण्यासाठी, त्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही आलोय. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की एक जनसुरक्षा विधेयक या मंत्र्यांनी, या सरकारने मांडलं. ठीक आहे, तुमच्याकडे बहुमत आहे, पण बहुमताच्या जोरावर तुम्ही नागरिकांच्या मनात काय आहे, त्यांना तुमच्याकडून काय अपेक्षा आहे त्या पूर्ण करा, ना की तुम्ही तुमच्या सरकारच्या विरोधात जो कोणी बोलेल त्याला दडपण्यासाठी ह्या ज्या तुमच्या कृती चालल्यात ना, त्यांचा निषेध करण्यासाठी आज आम्ही ह्या मंत्र्यांच्या इथपर्यंत आलेलो आहोत, जेणेकरून त्यांना जाग यावी, त्यांना समजावं की आपण जे काही करतोय ते कुठेतरी चुकीचं आहे, कारण त्यांना ते सत्तेच्या मस्तीत लक्षात येत नाहीये आणि ते लक्षात आणून देण्यासाठी आज आम्ही इथे निषेध करायला आलो.
लक्ष वेधित करण्यासाठी शिवसैनिक या ठिकाणी आपल्याला जमलेले दिसत आहेत. थोड्याच वेळात प्रताप सरनाईक येणार आहेत आणि शिवसैनिकांचा जर आपण इतिहास पाहिला तर नेहमीच शिवसैनिक हा आपल्याला रस्त्यावरती पाहायला मिळतो. अनेक आंदोलनं शिवसैनिकांनी बाळासाहेबांच्या नेतृत्वात उभी केलेली आहेत. त्याच्यामुळे आता शिवसैनिक काय करेल हे काळच ठरवेल. थोड्या वेळाने चित्र देखील स्पष्ट होईल. आपल्यासोबत यावेळेला शिवसेनेचे फायर ब्रँड नेते जनार्दन पाटील उर्फ जळ्या मामा देखील आहेत. ज्या ठिकाणी तुमचं कार्यालय आहे त्या ठिकाणी खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा, आणि आता तुमचे एकेकाळचे मित्र असणारे प्रताप सरनाईक येत आहेत, काय सांगाल?
ते आता आमचे मित्र नाही आहेत. आमच्या उद्धव साहेबांवर गद्दारी केल्यानंतर ते आमचे मित्र नाही आहेत. राहिला प्रश्न प्रताप सरनाईकच्या मतदारसंघामध्ये त्यांना किंमत दिली जात नाही, कारण ते तुम्ही स्वतः त्यावेळी जे आंदोलन झालं तेव्हा त्यांना हाकलवून लावलं, तुम्ही होते तिकडे प्रत्यक्ष. त्यामुळे ते इकडे आता कुठेतरी हातपाय मारतात, पण इकडची जनता काय त्यांचं ऐकणारी नाही. राहिला प्रश्न त्यांचं खातं काय, ते करतायत काय, ते त्यांनाच कळत नाही. गणेश नाईक साहेब आले, त्यांनी इथे जनता दरबार घेतला म्हणून शिंदेनी सांगितलं तुम्ही जावा. ह्यांच्या दोघांच्या लढाईमध्ये इथे विरार वसईच्या जनतेला जे चुतिया बनवायचे काम चालले, विरार वसईची जनता हुशार आहे, ते यांच्या भूलथापाला भुलणार नाही.
पण आता त्यांचा समाचार कशा प्रकारे घेणार, कारण महिला भगिनी देखील आहेत आणि शिवसैनिक देखील आता रस्त्यावर दिसतात.
ते आम्ही सांगू शकत नाही, वेळ आली तर मग ते दाखवून देऊ. शिवसैनिकांना ती आदतच आहे ना, जसं वातावरण तसं होऊन जाईल. आम्ही आतमध्ये जाण्यासाठी घाबरत नाही. शिवसैनिक हा जेलला किंवा पोलिसांना घाबरणारा नाही.
शिवसैनिक हा जेलला आणि पोलिसांना घाबरणारा नाहीये. थोड्याच वेळात या ठिकाणी प्रताप सरनाईक त्यांचा ताफा येणार आहे. असं असताना हे शिवसैनिक नेमकं काय करणार आहे हे पाहण्यासारखं ठरणार आहे. परंतु कुठेतरी आता निवडणूक जवळ आलेली आहे. प्रत्येक मंत्री आणि प्रत्येक नेता हा श्रेयवादासाठी आपापली लढाई लढण्याचा प्रयत्न करतोय. Vasai Virar चा इतिहास जर पाहिलं तर भारतीय जनता पार्टी ही स्वबळावरती लढणार की काय अशी चर्चा असताना शिवसेना कुठेतरी आपली ताकद दाखवते की काय असं वातावरण आता निर्माण केलं जाते. आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.